सर्वसाधारण अठरा वर्ष वय वर्षाचा आहे तो.
अठरा वर्षाचा.
हा, अठरा वर म्हणजे आत्ता त्याचं रेकॉर्डच आहे आणि अजून सुद्धा मीटिंगसाठी अजून चालू आहे.
होय का? दादा नमस्कार.
नमस्कार,
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की.
माझं पूर्ण नाव विकास रामचंद्र शेडगे, मुक्काम पोस्ट कोडोली, तालुका जिल्हा सातारा.
बर. आता दादा आपला हा श- अं, गोटा एकदम मोठा दिसतोय, तर ह्या गोट्याला खर्च किती झालेला आहे?
या गोठ्याला सर्वसाधारण एक अठरा वर्षापूर्वी सहा लाख रुपये खर्च आला होता.
अठरा वर्षापूर्वी सहा लाख रुपये.
हां हां.
बर बर. आता आपल्या गोट्यात म्हशी किती आहेत?
माझ्या गोठ्यामध्ये आता सहा म्हशी आणि पाच गायी आहेत.
हां बर. आत
त्यामध्ये सहा म्हशीमध्ये दोन रेडे आहेत, मेले,
हां, अजून?
आणि दोन बैल आहेत शेती व्यवसायासाठी. लहान मोठी गाईंची वासरं, रेडकं ती पाच सहा आहेत.
बर. आता आपल्या त्या म्हशी ज्या आहेत त्या कोणत्या जातीच्या आहेत?
म्हैशी माझ्याकडं गावरान दुगल क्रॉस आहेत, मुरा जातीचे आहेत.
बर. आता ज्या आपल्या दुधाच्या ज्या म्हशी आहेत त्या दूध किती देतात?
सर्वसाधारण एक म्हैस पाच लिटर सहा लिटरपर्यंत चालते.
पाच ते सहा, म्हणजे सकाळ संध्याकाळ दहा लिटर देते.
हो.
दिवसभराचं दूध किती जातं?
सरासरी दोन्ही टायमाचं मिळून शनी साठ लिटर, साठ बासष्ट लिटर दूध जातं.
बर. आता आपलं दूध अं, डेअरीला जातं का आपलं रते पण?
नाही, माझं स माझं सर्व दूध कॉलनीमध्ये रतिबाला जातं.
होय का? बरं, कसं लिटर?
दूध साठ रुपये लिटर.
साठ रुपये लिटरने घालवतो.
गाईचं दूध डेअरीला जातं ते अठ्ठावीस रुपये तीस रुपये दर असतो.
हं. गाईचं आणि म्हशीचं?
म्हशीचं रतिबाला जातं ते साठ रुपये.
बर. आता हे दादा, अं, आता हे तुमचा पूर्वीपासूनच हा व्यवसाय आहे का?
हा हा व्यवसाय पिढी जातच, पिढी जात.
पिढी. बरं, पहिली कशी सुरुवात केली होती आणि कुणी केली होती जरा सांगता का?
पूर्वी एक जनावरांची सुरुवात आमच्या आजोबांनी, वडिलांनी, म्हणजे एक चार चार म्हशी, पाच पाच म्हशी अशा जनावरांपासून आमच्या घरामध्ये ती जनावरांची सुरुवात झाली.
बर.
म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून आमच्या घरामध्ये पाच म्हशी, सहा सहा म्हशी असा आहे जनावरांचा पशुपालनाचा व्यवसाय.
बर. आता ह्या अं, म्हणजे तुमच्या वडिलांपासून आता हे एवढं म्हणजे वाढवलंय का तुम्हीच वाढवला हा व्यवसाय?
हे नंतर ना आम्ही ज्या वेळेला आमचं शिक्षण थांबलं आणि नंतर मग आपल्याला नोकर नोकरी व्यवसाय नाही म्हणताना मग आम्ही या पशुपालनाकडं वळलो आणि आपसुकच आम्हाला पहिल्यापासूनच ते बाळकडू मिळाल्यामुळं आम्ही ह्यातच आहे.
हं.
बर, आता तुम्ही शिक्षण झाले, अं, तुम्हाला काय जॉब वगैरे लागला होता का?
नाही नाही, माझं शिक्षण कमी झालेलं आहे.
कमी झाले.
अं, दहावी अं, शिक्षण झालेलं आहे माझं.
बर, तर तुम्हाला आता आवड कशी झाली ह्याची की बाबा आपण ह्याच व्य- क्षेत्रात यावं?
नाही, कसं झालं, लहानपणापासूनच अं, घरात जनावरं आणि अं, ग्राम पूर्वी आमचा कोडोली गाव हे ग्रामीण भागामध्ये मोडत होतं.
हम्म. हम्म.
शाळेतून आलं की घरातील वातावरण तसं अं, शैक्षणिक बाबतीत अं, अपुरंच होतं ते.
बरोबर.
त्यामुळे मग आम्ही आपलं शाळेतनं आलं की पळा रे शाळा गुराकडं, जावा सोडा गुरं.
गुरांकडे.
आणि आम्हाला लहानपणापासून त्याची ती गोडी लागत गेली ते ह्यातच मग.
बर, म्हणजे लहानपणापासूनच नाद. हां. बर बर. आता दादा, जे आपल्या हा दुधाचा व्यवसाय आहे, तर त्याच्यातून आपली काय प्रगती झाली का?
प्रगती म्हणजे अं, आपलं बऱ्यापैकी झाली. हे हे आम्ही गोडाऊन वगैरे उभी केली या व्यव या व्यवसायाला धरूनच. अं, शेतीमध्ये अं, विहिरी विहीर वगैरे अं, काढल्या, पाईपलाईनी झाल्या आणि जवळपास अं, सर्व शेती.
विहीर किती काढल्या?
विहिरी आमच्या अं, पूर्वीची वडिलोपार्जित एक अं, पहिली विहीर होती.
हां.
त्यानंतर आजोबांनी एक अं, त्यांच्या कारकिर्दीत एक अं, विहीर काढली आणि हां, आणि त्यानंतर ना आमच्या कारकिर्दीमध्ये अजून एक विहीर काढली, एक अ, कोरोनाच्या अगोदर एक पाच वर्षापूर्वी.
म्हणजे दुग्ध व्यवसायावरच. बर. त्यावेळेस खर्च किती आला विहिरीला?
विहिरीला साधारण अ, नऊ दहा लाखाच्या आसपास खर्च आला, रिंग वगैरे टाकण्यापर्यंत.
बर. आता विहीर एक आणि दुसरं अजून काय केलं म्हणलात?
आम्ही मग आपलं इथं वेअर हाऊस बांधलेले आहेत.
हं.
अं, या या व्यवसायाला, शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्याने आपलं अं, किरायावर दिलेलं आहे, भाडेतत्वावर.
हां. हां हां.
ते गोडाऊन आहेत, अं, फरशीची गोडाऊन आहेत, अं, परत इथं सोफा फर्निचरला शेड मारून दिलेला आहे भाड्यानं. आपलं या व्यवसायाबरोबर हे भाडेतत्वावरच आपलं चालू आहे उदरनिर्वाह.
बर दादा, आता आपण तुम्ही म्हणताय की आपण भाड्याने दिलेलं आहे ते फर्निचर वगैरे, तर अं, ते तुम्ही गोडाऊन त्याला सुद्धा एक शेड मोठं मारलेलं आहे, त्याला किती खर्च आला होता?
हं. हो, त्याला साधारण नऊ नऊ दहा लाखाच्या आसपास खर्च आला आम्हाला. आम्ही अं, शेडवाजाच मारलं होतं.
हं.
नंतर मग आम्ही पार्टिशन मारून पॅक करून शेनी आपलं ते केलं. साधारण नऊ दहा लाखाच्या आसपास तो खर्च आला आम्हाला.
बर, त्याला जो खर्च आलाय तो आपल्या दुधाच्याच पैशात?
अ, दूध आणि शेती असं दोन्ही दोन्ही व्यवसायातून.
दोन्ही. बर बर.
त्याच्यानंतर काय?
दादा, आता आपले ही माहिती तर चांगली तुम्ही दिली, पण अं, आपल्या ज्या मशीनचं जे चाऱ्याचा टायमिंग आहे आणि कसा आहे आणि काय देता तेवढी एक माहिती सांगा जरा.
हं, हं. आता या जनावरांच्या चाऱ्याचा टायमिंग सकाळी आम्ही अ, आठ वाजता चारा देतो. त्यानंतर डायरेक्ट चार वाजता.
बरं, दोन टाइम देता.
दोन टाईम. आणि रात्रीच्या वेळी अ, साधारण दहा साडेदहाच्या दरम्यान एकदा देतो आणि त्याच्यावर परत दुसऱ्या दिवशी सकाळीच आठ वाजता.
हं. बरं, काय काय देता?
अ, चाऱ्यामध्ये अ, कडबा आहे, अ, ओल्या चाऱ्यामध्ये वाड, हस हत्ती घास आहे, अ, अ, कडवाळ शेतातलं आलेलं असलं त्याच्या जोडीला तर ते असते.
हं.
अशा प्रकारचा चारा आहे मिक्स कडबा विथ शेतातील सुक ओला चारा.
होय का?
त्याच्यामध्ये घास गवत येते, अ, ऊसाचं वाडं येते, अ, ज्वारीचं कडवाळ केलेलं आहे ते येते.
हां. हां. बरं, आणि खुराकामध्ये काय?
खुराकामध्ये अ, हिंदुस्तान फीड्सची गोळी वापरतो, इंद्रनील.
हां. हं.
अ, त्यानंतर गहू भुसा वापरतो. अ, आट आट आट्याचा प्रकार एक आहे, तो एक वापरतो.
आणि आता आपल्या एवढा मोठा गोठा आहे, आता ह्याच्यात आपल्याला काय आजार वगैरे काय येतो का म्हशीला?
आजार येतो ना अ, जनावराला वातावरणानुसार, अ, वातावरणात बदल झाला की आपल्यात जसा ट्रेस येतो तसंच जनावरात सुद्धा त्याच पद्धतीचा येतो.
बर. बर, त्याच्यासाठी काय तुम्ही करता?
मग त्याच्याकरता त्या त्याकरता प्राथमिक उपचार म्हणून शनी डॉक्टरांनी जे काही औषधं आपल्याला दिलेली असतात ती प्राथमिक अ, उपचार म्हणून शनी सुरुवातीला ती द्यायची.
हं. हं.
अ, उदाहरणार्थ मॅनोल एक्सप्रेस ही गोळी आहे, अ, तापासाठी, जनावराला आलेला ट्रेस दूर करण्यासाठी असते, ती वापरतो.
हं, हं. बर.
आणि त्यानंतर ना एक दिवसात जर त्या गोळीवर जर जनावर कव्हर नाही झालं तर मग आमच्या डॉक्टरांना बोलवतो.
हं, हं. बर दादा, आता आपल्याकडं अं, म्हशी त्या ह्या एवढ्या म्हशीत अं, टॉपला म्हस कोणती आहे की दूध जास्त देते?
आता सांगायचं तात्पर्य, अं, टॉपचं जनावर माझ्याकडे एक दोन म्हशी होत्या, त्या अं, त्यांच्या वयोमानानुसार मी चेंज केल्या.
हं. हं, हं.
आणि सरासरी आमच्या इथं क- होतं कसं, हा आमचा एरिया डेव्हलप असल्यामुळं आम्ही अं, टॉपचं जनावर किंवा अं, कमी देणारं जनावर असं ठेवतच नाही.
हं, हं. हं.
अं, जोपर्यंत एक अं, सहा महिन्याचा सात महिन्याचा जो कालावधीचा असतो जनावराचा दूध देण्याचा, तिथपर्यंत आम्ही जनावर ठेवतो. त्यामधल्या पिरियडमध्ये तीन महिन्याची चार महिन्याची असताना म्हैस मीटिंगला तयार झाली की आम्ही मेट करतो. सर्वसाधारण तीन महिन्याची गाभ म्हणून शनी रिप्लेस करून टाकतो. आपल्या अं, कोडोली विभागाच्या बाजूनं जे काही व्यापारी लोक आहेत त्यांच्याकडं एखादी म्हैस अशीच वेळेला झालेली आलेली असेल तर ही म्हैस त्यांना द्यायची आणि त्यांच्याकडची म्हैस अं, पैसे वरचे देऊन शनी आपण घ्यायची. अशा पद्धतीनं आम्ही हा dugdh vyavsay चालू ठेवतो कंटिन्युटी ठेवा ठेवण्यासाठी.
बर, ठीक आहे दादा. आणि आपल्या एवढ्या गोट्यात मला दोन रे रेड आहेत चांगले मोठे, बरोबर ना?
हो हो.
बर, आता हा रा- हा जो रेड आहे
हां,
हा, म्हणजे घरीच तया- तयार केलेला आहे का?
हा घरीच तयार केलेला आहे. हा घ- हे हे घरचंच ब्रीड आहे.
किती वर्षाचा आहे? हा.
तो समोर जो रेडा आहे तो सर्वसाधारण अठरा वर्ष वय वर्षाचा आहे तो.
हा. अठरा वर्षाचा.
हा, अठरा वर म्हणजे आत्ता त्याचं रेकॉर्डच आहे आणि अजून सुद्धा मीटिंगसाठी अजून चालू आहे.
होय का? होय.
अजून सुद्धा तो अं, दिवसात एक दोन फिमेल मीट करून त्यांनी पाठवतो.
होय.
हा,
बर बर.
आणि त्याच्या त्याचंच ब्रीड हे आहे.
म्हणजे त्याचंच
त्याच त्याच रेड्याचे रेड्याकडचं हे ब्रीड आहे.
ह्या रेड्याचं
हा हा या समोरच्या रेड्याचं.
हे आहे का?
हम्म. हा आता अं, तीन वर्षाचा, तीन वर्ष वय वर्षाचा आहे.
आता तीन वर्षाचा होईल का?
हा हा. अं, दाती चार दाती आहे हा.
होय.
हम्म.
आणि तो अठरा वर्षाचा आहे का?
तो अठरा वर्षाचा आहे.
बर. दादा, आता आपल्या अख्ख्या गोट्यामध्ये सगळ्या म्हशी आहेत, गाय आहेत, बरोबर ना?
हम्म. हं, हं, हो.
एच एफ आहेत.
हं.
बरं, आता आपल्या इकडे कोपऱ्यात आपल्याला एक देशी गाय आहे.
हा, देशी गाय अं, कसं आहे, आपलं हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानतो आपण.
बरं, तिचं काय कारण आहे?
त्याचबरोबर अं, देशी गायपासून आपल्याला चांगले फुर्तीले बैल मिळू शकतात. अं, आम अजून तर आम्ही अं, आमच्याकडं ट्रॅक्टर व्यवस्था असून सुद्धा आम्ही बैलावर शेतीला प्राधान्य देतो, बैलाच्या शेतीला. आणि त्यासाठी आम्ही गाई ठेवलेले आणि अं, गाई देशी गाई ही वडिलोपार्जितच आहे आमच्याकडं. माझ्याकडं या गाईची आई बावीस वय वर्ष वयो वर्षाची असताना अं, ती दिवंगत झाली आणि त्याच्यानंतर ती ब्रीड आत्ता माझ्याकडं आहे.
ठीक आहे, चांगली माहिती दिली दादा. प
आणि अं, दोन आपल्याकडे बैल पण आहेत.
हां.
ते बैल सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. अं, ते बैल आपले शेतीचेच आहेत. शेती शेती.
दादा, आपण अं, जी गाय म्हणलात ती अतिशय सुंदर आणि अं, एकदम चकाचक आणि अं, म्हणजे चारा वगैरे तिला टायमाच्या टायमाला दिलाय, त्यामुळे एक नंबर ठेवलेले आहे, बरोबर ना?
हा. हो हो. हो हो
तर ही गाय लहानपणापासूनच ठेवलेली आहे का?
हो, लहानपणापासून आपली घरचीच ब्रीड आहे ती.
घरचीच आहे का?
हा, घरच्या गाईचं ब्रीड आहे.
बरं बरं, ठीक आहे दादा, एक नंबर तुम्ही माहिती दिली. आणि दादा, आत्ताची मुलं काय आहेत की पुणे आणि मुंबईला एक दहा आणि पंधरा हजार रुपयात कामं करतात, की त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हो. त्यांच्यासाठी मी असं सांगेन की दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा जर आपली अं, घरी जर अं, सा सर्वसाधारण दोन एकर तीन एकर जरी शेती असेल तर अं, तेवढ्यावर सुद्धा एक चार पाच अं, गाई म्हशी पाळून शेनी स्वतःचा उदरनिर्वाह आणि प्रगती साधू शकतात.
बरोबर आहे दादा, तुम्ही माहिती दिलेली एकदम एक नंबर आहे आणि माहिती दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे.
हो.
तर मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.